Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी मुळ्याचे कटलेट. मुळ्याची भाजी आणली होती तर त्याला असे छान हे जाड मुळे होते, तर म्हटलं आता काहीतरी एक वेगळा पदार्थ करूया मुळ्याचा, म्हणून मी मुळे हे बाजूला केले आणि आता मी त्याचे छान मस्त टेस्टी आणि क्रिस्पी असे कटलेट करून दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी काय करणार आहे की हे मुळे किसून घेणार आहे आणि त्याला मीठ लावून ठेवणार आहे आणि त्याचं पाणी मी काढून टाकणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. याच्यामुळे काय होईल की त्याचा उग्रसपणा पूर्णपणे निघून जाईल आणि हे कटलेट मुलांनाही खूप छान आवडतील. मुळा किसून घेतलेला आहे आणि त्याला मी इथं मीठ लावून ठेवलेलं आहे. साधारण अर्धा चमचा मी मीठ चोळून ठेवलेलं आहे. त्याला पाणी सुटते, एक 5 मिनटं मी असंच ठेवणार आहे. या कटलेटसाठी मी जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे, त्याच्यामुळे मी यासाठी मी चणा डाळ भिजत घातलेली आहे. साधारण 1 वाटी चणा डाळ मी भिजत घातली होती. साधारण 4 तास मी इथं भिजत घातली होती चणा डाळ आणि त्याच्यामध्ये मी पाव वाटी मूगडाळही घातलेली आहे. आणि आता मी ही जाडसर अशी वाटून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण बाकीचे जे साहित्य घालणार आहोत ते नंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता आधी मी हे जाडसर वाटून घेते. मुळा मी छान स्वच्छ पाण्याने पुन्हा धुवून घेतलेला आहे आणि त्याचं जे उग्रस पाणी होतं आणि वासाचं जे पाणी होतं ते मी काढून टाकलेलं आहे पूर्ण. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत हे वाटण. वाटण म्हणजे जे आपण डाळ मिक्सरला वाटून घेतली ते अगदी बारीक नाही केलेली, जाडसर अशी आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेणार आहोत. कोथिंबीर मी घालणार आहे, साधारण मुठभर कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. आलं लसूण पेस्ट घालणार आहे 1 चमचा. जर तुम्हाला मिरची आवडत असेल तर तुम्ही मिरचीची पेस्ट याच्यात घालू शकता. मी याच्यामध्ये लाल तिखट वापरलेलं आहे. हळद पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, अगदी थोडासा चिमूटभर हिंग, लाल तिखट मी साधारण, हे तिखट नाही आहे, कमी तिखट आहे, त्याच्यामुळे मी इथं 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. जर आपल्याला लागलं तर आपण याच्यामध्ये बाइंडिंगसाठी थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहोत. हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया.
बाइंडिंगसाठी अगदी थोडंसं 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालते. तांदळाचं पीठ आपण याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ते मी आता मिक्स करून घेते. तेलाचा हात लावून आपण आता कटलेट तयार करून घेणार आहोत आणि मग ते डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय जसे आपल्याला हवेत तसे आपण करून घ्यायचे आहेत. मी डीप फ्राय करणार आहे. या पद्धतीने मी कटलेट तयार करून घेतलेले आहेत. कटलेट मी डीप फ्राय करून घेते. तेल जास्त तापवायचं नाही, मंद गॅसवरच हे तळायचे आहेत. यामुळे ते आतूनही छान शिजतात आणि मस्त क्रिस्पी होतात. जर तुम्ही शॅलो फ्राय करणार असाल तर शॅलो फ्राय करतेवेळी 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरच शॅलो फ्राय करायचे आहेत, त्याच्यामुळे ते आतून छान शिजतील. कटलेट जेव्हा सुरुवातीला आपण डीप फ्राय करण्यासाठी टाकतो त्यावेळेला 1-2 मिनटं थांबायचं आणि मग नंतर पलटून घ्यायचे. अशा पद्धतीने खूप छान ते आतल्या बाजूत शिजले जातात आणि मस्त क्रिस्पी होतात. मुळ्याचे कटलेट तयार झालेले आहेत. हे मुळ्याचे कटलेट तुम्ही नक्की करून बघा, मुलांनाही खूप आवडतील. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे कटलेट तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.